लिंबागणेश येथे शिवम मशिनरी अँड इलेक्ट्रिकल्स दुकान चोरट्यांनी फोडले आहे. यामध्ये तब्बल 6 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश गावात चोरीची एक मोठी घटना समोर आली असून अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या श्रीराम पाठक यांच्या मालकीच्या शिवम मशिनरी अँड इलेक्ट्रिकल्स या दुकानात चोरट्यांनी टल्ला मारला. या घटनेत सुमारे 6 लाख रुपये किमतीचा माल चोरीला गेले असल्याची प्राथमिक माहिती आहे. ही घटना आज रविवार दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 9 वाजता उघडकीस आली आहे. श्रीराम पाठक हे आपले दुकान बंद करून गेवराई येथे नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले होते. अशोक वायभट यांनी फोन करून दुकानाचे शटर तुटले असल्याची माहिती पाठक यांना दिली. त्यानंतर पाठक तात्काळ दुकानाकडे धावले असता चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केल्याचे स्पष्ट झाले. दुकानातील वाइंडिंग वायर, महत्त्वाची मशिनरी, स्क्रॅप आणि इतर इलेक्ट्रिकल साहित्य असा मिळून सुमारे 6 लाख रुपयाचा माल हा चोरीला गेला आहे. शिवाय दुकानातील गल्ल्यात असलेले रोख रक्कम 6,000 रुपये ही देखील चोरीला गेली आहे, अशी माहिती श्रीराम पाठक यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, विशाल क्षीरसागर तसेच लिंबागणेश पोलीस चौकीचे सहाय्यक फौजदार बाबासाहेब राख आणि गोविंद बडे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी संपूर्ण दुकान परिसराची पाहणी करून सदर घटनेचा पंचनामा केला. या चोरी प्रकरणाचा सखोल तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. चोरीमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी लवकरात लवकर चोरट्यांना अटक करावी अशी मागणी नागरिकांनी आणि संबंधित दुकानदारांनी केली आहे.
काय नाव तुमचं?
श्रीराम शशिकांत पाठक.
काय नेमकी घटना घडली?
काल पाहुण्याचा कार्यक्रम होता, दुकान बंद होतं. वायबटचा मला कॉल आला, दुकान शटर तोडलं आहे म्हणून. आला असता पाहिलं तर वाइंडिंग वायर जवळपास 4.75 क्विंटल ते 5.25 क्विंटलच्या आसपास वाइंडिंग वायर होतं. स्क्रॅप आणि नवं जुनं मिळून जवळपास 5.5-6 लाख रुपयाचं वायर चोरीला गेले. आणि रोख रक्कम गल्ला तोडून एक 6-5.5 हजार रुपयाच्या आसपास होती, ती एक चोरून नेली. शटर तोडून नंतर हे लिंबागणेशचे राखसाहेब ते आले, त्यांनी पाणी वगैरे चालू आहे त्यांचे. आता पुढं काय.
अशा प्रकारे लिंबागणेश परिसरात अनेक चोरीच्या घटना घडत असून चोरट्यांनी पुन्हा मशिनरीज दुकान फोडले आहे. या प्रकरणी घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सदर घटनेचा पंचनामा केला आहे. याचा आता पुढील तपास पोलीस करत आहेत.